बंध प्रेमाचे भाग-15. सीताच्या डोक्याला हलकेसे खरचटलेलेच होते, परंतु सध्या पोलिसांच्या कोणत्याच प्रश्नांना उत्तर द्यायला नको म्हणून तिने खूप लागल्याचे नाटक सुरू केले आणि तोंडातून फक्त विव्हळण्याचा आवाज ती काढत होती. सपना आणि सीता दोघींना स्ट्रेचरवरून बाहेर नेण्यात आले. तिला उचलण्याच्या बहाण्याने जवळ आलेल्या नोकरांच्या कानात सीता काहीतरी पुटपुटली. तिचा तो इशारा मिळताच तो नोकरांमधून तिथून निघून गेला. पोलिसांनी बंगल्यांची झडती घ्यायला सुरुवात केली, परंतु सीताने अशी काही व्यवस्था करून ठेवली होती की पोलिसांच्या हाती काहीच लागले नाही. CCTVचे कनेक्शन सुद्धा त्यांनी लगेच हटवून टाकले होते. त्यामुळं अंकिताच्या इकडे येण्याचा आता कोणताच पुरावा उरला नव्हता. हा एक चिंता फक्त सीताला सतावत होती, ती म्हणजे वरची अडगणीची खोली, ज्यात तर साक्षात अंकिता बंदिस्त अवस्थेत होती. त्यामुळं पोलिसांच्या झडतीमध्ये पूर्ण भांडं फुटण्याची दाट शक्यता होती. त्याचीच अवस्था करण्यासाठी तिने नोकरांच्या कानात काहीतरी सांगितले, ज्याने पोलिसांचे लक्ष त्या खोलींकडे जाण्याआधीच पोलीस घर सोडून निघून जातील. आणि तसेच झालेही. उर्वरित पोलीस अधिकारी खालून घरांची झडती घेत वरपर्यंत पोचतच होते की बंगल्यांना आग लागल्याचा आरोळ्या बाहेरून येऊ लागल्या. आग खरोखरच लागलेलीच होती आणि बघता बघता त्यांचा पूर्ण धूर घरभर पसरलेला झाला. सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी त्वरित तेथून काढता पाय घेतला. बंगल्यांचे थोडेफार नुकसान तर झालेच होते, परंतु वेळेत अग्निशमन दलाने येऊन आग विझवली. कारण सीताने सांगितल्याप्रमाणे त्या नोकराने आग लावण्याआधीच अग्निशमन दलाला फोन केलेला होता आणि त्यांच्या पोचण्याच्या काही क्षणाआधीच स्वतः बंगल्याला आग लावली होती. त्यानंतर सर्व नोकरांनी आग लावल्याचा कांगावा करायला सुरुवात केली. अचानक लागलेल्या आगीने गोंधळलेली पोलीस अधिकारी त्वरित झडतीचे काम सोडून बंगल्यांच्या बाहेर आले. अजूनही अडगणीच्या खोलीपर्यंत कोणीही पोचू शकले नव्हते आणि आतमध्ये विव्हळण्याची तडफड पडलेली अंकिता कोणालाही सापडलेली नव्हती. ती स्वतः इतकी अशक्त झालेली होती की एकाच जागी पडून फक्त मरणाची वाट बघत होती. परंतु तिला सुखाने मारूनही न देण्याची त्या दोघा मायलेकींची शपथ खाल्लेली होती. ती पूर्ण करण्यासाठी सीताला आपल्या निर्दयी मुलीला घेऊन पुन्हा घरी यायचे होते, पण त्याआधी त्यांना पोलिसांच्या कडक चौकशीला सामोरे जावे लागणार होते. सपना अजून शुद्धीत आली नव्हती. तिच्या डोक्यावर भयंकर प्रहार होऊन आतून मार लागला होता. पण सीता मात्र आपले नाटक जास्त वेळ चालवू शकली नाही, कारण डॉक्टरांनी ती पूर्ण बरी झाल्याचे घोषित केलेले नव्हते. त्यामुळे पोलिसांनी लगेच तिला ताब्यात घेतले. सीताची चौकशी सुरू झाली. तशा सगळ्या जुन्या गोष्टीही उरकून निघू लागल्या होत्या. परंतु तिने आपल्या सगळ्या कहाणीमध्ये स्वतःला एक अबला नारी, सोळंकेला एक सत्पुरुष आणि अंकिता आणि तिच्या परिवाराला तसेच सुमितला खलनायकाच्या भूमिकेत उभे केले.
पोलिसांनी तिच्या खोट्या अश्रूंचे सांत्वन तर केले, परंतु त्यांना हा दाट संशयही होता की पतीच्या खुनाचा बदला घेण्यासाठी सीताने अंकिताचे अपहरण केले असावे. त्यामुळे या गोष्टींची सखोल चौकशी सुरू झाली. तात्पुरते का होईना सीताला घरी जाण्यासाठी परवानगी त्यांनी दिली होती, परंतु शहर सोडून न जाण्याची ताकीदही तिला देण्यात आली. तिथून निघून सीता हॉस्पिटलच्या दिशेने वळाली, परंतु रस्त्यात तिच्या डोक्यात विचार आला की तसेही सपना बेशुद्ध आहे, त्यामुळे तिथे जाऊन वेळ वाया घालवण्यापेक्षा घरी जाऊन अंकिताची विल्हेवाट लावावी. रिक्षा पकडून ती तशीच घराकडे निघाली. बंगल्यांवर पोचताच सर्वात आधी जळालेल्या बंगल्यांचा तिने आढावा घेतला. झालेले नुकसान लाखोमध्ये होते. तिचा पारा चढला. आत जाऊन तिने सर्वात आधी त्या नोकरांना समोर घेतले ज्याने तिच्या सांगण्यावरून बंगल्याला आग लावली होती. नोकर मनातून खुश होता. त्याचा असा समज होता की मालकीण आता त्याच्या कामगिरीवर खुश होऊन नक्की त्याला काहीतरी बक्षीस देणार आहे. परंतु झाले उलटेच. सीताने तो समोर येताच आधी त्याच्या कानाखाली वाजवली. सीता म्हणाली, तुझा बाप नुकसान भरून देईल का रे मूर्खा? नोकर काही समजू शकला नाही. खाली मान घालून उभा राहिला. उभा काय आहेस? जा त्या अंकिताला घेऊन ये खाली. सीता त्याच्यावर पुन्हा ओरडली. रागारागात नोकर वरच्या अडगणीच्या खोलींजवळ पोचला. मालकिणीवर जो राग तो काढू शकला नाही तो राग त्याने अंकितावर काढायचे ठरवले. खोली उघडून त्याने बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या अंकिताचा पाय धरून खेचत बाहेर काढले. ती जिवंत होती की नाही हे सुद्धा कळत नव्हते. तरी त्या निर्दयी माणसाने तिला असे ओढत पुढे नेले की पायऱ्या आल्या तेव्हा मात्र त्याला तिला उचलणे भाग होते. तो तिला उचलण्यासाठी खाली वाकला. तिच्या अस्वस्थ शरीराला त्याने एक नजर पाहिले. तिच्या कपड्यांची अस्वस्थता बिकटलेलीच होती. तिची मिठी स्कर्टवर येऊन तिच्या मांड्या उघड्या पडलेल्या होत्या. नोकरांचा पूर्ण राग आता निव्वळच होता. अचानक दिसलेल्या गोरापान मांड्या बघून तो उत्तेजित झाला. त्याने तिला अलगद आपल्या बाहुपाशांमध्ये उचलले आणि पुन्हा त्याच अडगणीच्या खोलीत घेऊन गेला ज्यात ती आधी होती. बराच उशीर झाला तरी वर पाठवलेला नोकर अजून खाली आला नाही यासाठी सीताने आणखीन एक धष्टपुष्ट नोकरला वर पाठवले. त्याने वर येऊन पाहिले तर अडगणीच्या खोलींचा दरवाजा बंदच होता आणि आधीचा तो नोकर कुठं दिसत नव्हता. त्याने चोफर पाहिले आणि नंतर संशय घेऊन खोलीचा दरवाजा धक्का देऊन उघडू लागला. आतमध्ये बेशुद्ध अवस्थेत असलेल्या अंकिताची सर्व बंधने खोलून आधीचा नोकर तिचे चुंबन घेण्यास व्यस्त होता. अचानक दरवाजा वाजल्याने त्याला घाम फुटला. तो झटक्यात उठला. त्याने घाबरून दरवाजा उघडला. बाहेरून धक्का देणारा नोकर तोल जाऊन आत अंकितावर जाऊन पडला. त्याच्या हातामुळं तिच्या पोटांवर जोर पडला आणि त्या वजनाने बेशुद्ध अवस्थेत असलेली अंकिता अचानक उठली. भयंकर कमजोरीने आणि वेदनेने ती विहळत होती. परंतु काही क्षणात जेव्हा तिने जवळच्या परिस्थितीचा आढावा घेतला तेव्हा तिला कळाले की ती अजूनही सीताच्या तावडीतच आहे आणि तिचे नोकर तिच्या आसपास आहेत. ती समय चुकवता दाखवत काही क्षण तशीच पडून राहिली. दरम्यान तिच्या कानावर दोघा नोकरांचे शब्द पडले. त्या दोघांमध्ये वादविवाद चालू होता. त्या वादविवादामध्ये तिच्या दोन गोष्टी लक्षात आल्या. त्या म्हणजे त्यातील एक नोकर तिच्यावर बेशुद्ध अवस्थेत अतिप्रसंग करण्यात होता आणि दुसरी म्हणजे हे नोकर तिला सीताकडे घेऊन जाण्यासाठी आलेलेच होते. तिच्याकडे जाणे म्हणजे एकतर मृत्यू किंवा त्यापेक्षाही काहीतरी भयानकच असेल हे ती समजून चुकलेलीच होती. तशा अवस्थेतही तिने धीर न सोडता जमेल तसे या संकटातून बाहेर निघण्यासाठी काहीतरी मार्ग काढण्यासाठी विचार चालूच ठेवला. आधीच्या नोकराला बडबड करून त्या धष्टपुष्ट नोकराने अंकिताला उचलले आणि आपल्या खांद्यांवर टाकून तो निघाला होता. आधीचा नोकर चुपचाप मागून चालू लागला. आता खरं तर त्याचीही काही धडगत नव्हती, कारण खाली गेल्यावर त्याचा कांड सीतासमोर सांगितला जाणार होता आणि सीता त्याची काय शिक्षा देईल याची तो कल्पनाही करू शकत नव्हता. एकाच वेळी तो नोकर आणि अंकिता सीताच्या तावडीतून वाचण्यासाठी काहीतरी मार्ग शोधत होते आणि योगायोग असा की दोघांनाही एकच मार्ग सुचला होता. तो म्हणजे या धष्टपुष्ट नोकरांच्या डोक्यात काहीतरी टाकून त्याला बेशुद्ध करायचे. अंकिताने आपल्याकडून चाल चालली. तिने हळूच मान वर करून मागून येणाऱ्या त्या नोकरांकडे पाहिलं आणि त्याला आपल्या जवळ येण्यासाठी सांगितले होते. तो तर तिच्यावरच नजर खिळवून होता. तो ताडकन तिच्या जवळ आला, पण त्याआधी सोळंकेचे एक इम्पॉर्टंट शोपीस त्याने उचलून घेतले आणि अंकिताला घेऊन चाललेल्या त्या नोकरांच्या डोक्यात सर्व शक्तीनिशी मारले होते. शरीराने धष्टपुष्ट असला तरी डोक्यांवर झालेला आघात तो सहन करू शकला नाही आणि तो जागीच कोसळला. याने अंकिताला अलगद आपल्या बाहूंमध्ये घेतले आणि बाजूला झाला. तो काही बोलणार तितक्यातच ती बोलली, मला माहीत आहे तुला काय पाहिजे ते आणि मी तुला नक्कीच देईल की, पण तू प्लीज मला इथून कसंही करून बाहेर काढ. अंकिताची ती ऑफर ऐकून तो भलताच भांबावला. तसंही येथे थांबून त्याचाही जीवाला धोकाच होता म्हणा. त्यामुळे अंकिताला बाहेर काढण्यासाठी त्याने प्रयत्न सुरू केला. बंगल्याच्या दुसऱ्या माळांवर एक थेट खोली होती, ज्याच्या बाल्कनीतून खाली थेट एक लोखंडी सीडी जात होती. त्याने कोणालाही कळू न देता गुपचूप तिला तिथून बाहेर काढले. बाहेर जरी आले असले तरी बंगल्याच्या मुख्य गेटवर असणाऱ्या सुरक्षा रक्षकांच्या तावडीतून सुटणे खूप कठीण झाले होते. त्यांचे डोके आता चालेनासे झाले होते. तिथून बाहेर जाण्याचा आता त्याला काहीही मार्ग सुचला नव्हता. परंतु अंकिताची बुद्धी पूर्ण जोरांवर होती. तिने त्याला एक उपाय सुचवला. त्यानुसार तो गेट जवळ असणाऱ्या त्या सुरक्षा रक्षकांकडे गेला आणि त्यांना त्वरित मॅडमने आत बोलावलेले आहे असा संदेश त्याने त्यांना दिला होता. दरम्यान मी गेटजवळ थांबून तुमचे काम करतो अशी ग्वाहीही त्याने दिली होती. बस मग काय, सुरक्षा रक्षक मॅडमला भेटायला आत गेले आणि अंकिता आणि तो नोकर दोघेही बाहेर लपास झाले.
कोणीही येण्याच्या आत दूर निघून जाणे खूप गरजेचे होते. त्यामुळं त्यांनी मिळेल त्या गाडीला हात दाखवायला सुरुवात केली. नशिबाने एक कार थांबली. नोकराने अंकिताला आत बसवायला लावले आणि स्वतः आत शिरणार तितक्यातच अंकिताने पूर्ण शक्तीनिशी त्याला बाहेरच्या दिशेने ढकलून दिले आणि कारचा दरवाजा लावून घेतला. कार चालक एक स्त्री होती आणि तिच्या बाजूला आणखीन एक तरुण मुलगीही बसलेली होती. त्यांनी अंकिताची अवस्था पाहून तिला आजारी समजूनच कार थांबवलेलीच होती म्हणा. परंतु त्या नोकरांबद्दल सांगितल्यानंतर त्या स्त्रीने काहीही विचार न करता कार पूर्ण जीवनिशी पळवली होती. कारमध्ये अंकिताने त्या दोघांना सर्व हकीकत सांगायला सुरुवात केली आणि गाडी सरळ पोलीस स्टेशनला घ्यावी अशी विनंती केली. इकडं बंगल्यांमध्ये आतापर्यंत हाहाकार माजला होता. सीता चवताळून उठलेली होती. तिने सगळ्या नोकरांना घाणघाण शिव्या देत म्हणाली. त्या वस्तू फेकून मारायला सुरुवात केली. सुरक्षा रक्षक, तो धष्टपुष्ट नोकर आणि आणखीन एक नोकर बाहेर धावत आले आणि त्याचा शोध घेऊ लागले. परंतु आतापर्यंत ना अंकिता तेथे राहिली होती ना तो नोकर. दरम्यान बंगल्यामध्ये अचानक फोन वाजला. सपना शुद्धीवर आल्याची बातमी देण्यासाठी हॉस्पिटलमधून सीताला फोन आला होता. सीता अडचणीत सापडलेलीच होती. एका बाजूला अंकिता फरार झाली होती आणि दुसरीकडं सांगितलं होतं की शुद्ध आलेली आहे. दोन्हीकडे पोलीस तिच्या स्वागतासाठी उभेच होणार होते हे तिला माहीत होते. परंतु डॉक्टरांनी एक गोष्ट सीताला अजूनही सांगितलेली नव्हती. ती म्हणजे सपनाच्या डोक्यावर मोठा आघात झाल्यामुळं तिला मागील वर्षांचं काहीच विसर पडलेला होता. या क्षणी तिला फक्त तिच्या लहानपणीच्या आठवणी लक्षात होत्या. त्यामुळे ती एका लहान मुलीप्रमाणे वागत होती. पोलिसाच्या भीतीने आपल्या मुलीला भेटायचे टाळले, परंतु आता जावे तर लागणारच होते ना. गावी जावे तर गावचे पोलीससुद्धा तिच्या शोधात होते. त्यामुळे वेश पालटून काही दिवस लपून राहणे हेच तिच्यासाठी सोयीस्कर होते. तिने केलेले तसेच अंकिताच्या वागण्यांवरून पोलिसांनी बंगल्यांवर धाड टाकली. परंतु आता बंगला भूतबंगल्यासारखा सामसूम झालेला होता. तिथे ना नोकर चाकर होते ना सीता. बंगला बंद करून सीता फरार झालेली होती. बरेच दिवस असेच निघून गेले. दरम्यान अंकिताचे सुमितला जेलमधून सोडवायचे अतोनात प्रयत्न चालू होते. परंतु त्याला खुनाच्या ठिकाणी रंगेहात पकडल्यामुळं त्यातून त्याला बाहेर काढणे खूप कठीण होते. सीताचे स्वतःच्या आजारी मुलीला टाकून फरार होणे हे सिद्ध करत होते की कुठेतरी ती गुन्हेगार आहे. परंतु तिला गुन्हेगार सिद्ध करण्यासाठी एवढं कारण पुरेसे नव्हतं ना. सपना हॉस्पिटलमध्ये आहे हे अंकिताला आधीच माहिती होते. परंतु आज पोलिसांशी बोलताना तिच्या आजारांबद्दल तिला माहिती झाले.
हे ऐकून ती पूर्णपणे थक्क झाली. एवढे दिवस घाबरून ती तिच्याजवळ जात नव्हती, परंतु आता तिला तिची दया यायला लागली होती. पोलिसांनी सांगितले की तिची वागणूक पूर्णपणे एका लहान मुलीसारखी झालेली आहे. परंतु दुर्दैवी असं की ज्या क्षणी तिच्या आईची तिला खरी गरज होती त्यावेळी ती घाबरून कुठेतरी तोंड लपवून बसलेली होती. आज अंकिता कोर्टातून सरळ हॉस्पिटलमध्ये गेली. तिथे एका बेडवर सपना काही खेळणी हातात घेऊन लहान मुलीप्रमाणे खेळत बसलेली होती. तिला तशा अवस्थेत बघून अंकिताचे डोळे पाणावले. ती तिच्या जवळ गेली. सोबत आणलेले चॉकलेट तिने सपनाच्या समोर धरले. अंकिता म्हणाली, हे घे चॉकलेट. सपनाने नजर वर करून तिला पाहिलं. अंकिताचा चेहरा बघून अचानक तिला एक झटका लागल्यासारखे झाले आणि तिने बेडवर शरीर सोडून दिले. अंकिता घाबरली. तिने सिस्टर आणि डॉक्टरांच्या नावाने आवाज द्यायला सुरुवात केली. नशिबाने डॉक्टर नुसतेच राऊंडवर निघालेलेच होते. त्यांनी वार्डमध्ये धाव घेतली. डॉक्टर, तिला काय झालं बघा, मला बघून अचानक बेशुद्ध का झाली ती? अंकिता ओल्या स्वरात त्यांना म्हणाली होती. तुम्ही शांत व्हा, मला जरा चेक करून घ्यावं लागेल. डॉक्टरांनी तिचे डोळे तपासले. तिची नस तपासता तपासता त्यांनी अंकिताला विचारले, तुम्ही हिला ओळखता का? अंकिता म्हणाली, हो डॉक्टर, चांगलंच ओळखते मी यांना. डॉक्टर म्हणाले, चांगलंच? तुमची कोणी नातेवाईक आहे का? अंकिता म्हणाली, नातेवाईक नाही, पण बहिणीसारखी आहे नक्की. डॉक्टर म्हणाले, बहिणीसारखी आहे? अहो मग इतके दिवस तिला असं एकटं का सोडून दिलं तुम्ही? आम्ही तिला चाइल्ड वेलफेअर असोसिएशनला हँडओव्हर करणार होतो आता, डॉक्टर म्हणाले. अंकिता म्हणाली, तिला नक्की काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणाले, सोप्या भाषेत तिचा मेमरी लॉस झालेला आहे. ती आपल्या बालपणात हरवलेली आहे. अंकिता म्हणाली, पण डॉक्टर, ती मला बघून बेशुद्ध का झाली असेल? डॉक्टर म्हणाले, एखादं ओळखीचं ठिकाण, एखाद्या ओळखीचा व्यक्ती किंवा वस्तू पाहून असे पेशंट बेशुद्ध होणं हे कॉमनच आहे. तुम्हाला तिचा ब्रेनने रिकॉग्नाइज केलं असणार म्हणून ती शॉकमुळं अचानक बेशुद्ध पडलेली असणार. आपल्याला तिनं ओळखलं असेल या गोष्टीने अंकिता जरा चिंतितच झाली, कारण सोळंकेच्या बंगल्यांवर तिचं राक्षसी रूप पाहून ती बिचकली होती. नक्की काय करावे हे तिला कळत नव्हते, परंतु तिला असं एकटीला सोडून जाणेही तिला तत्वात बसत नव्हतं. अंकिता म्हणाली, डॉक्टर, हिला पूर्ण बरं व्हायला किती वेळ लागेल? डॉक्टर म्हणाले, हे बघा, यांचा काही फिक्स टाईम तर नसतो ना. एका क्षणात पण तिची मेमरी परत येऊ शकते किंवा कधीच परत नाही येणार असंही होऊ शकतं. अंकितासाठी हा फार मोठा प्रश्न होता. तिने तिला लहान मुलगी समजून घरी नेले आणि अचानक तिची मेमरी परत आली तर तिच्यासोबत तिच्या मामीच्या जीवालाही धोका होता. परंतु आता काही पर्याय नव्हता. शरद काकांच्या मुलीला ती असं एकटं सोडून जाऊ शकणार नव्हती ना.
ही सगळी बातचीत होत असताना अचानक सपना शुद्धीवर आली. तिने उठताक्षणी अंकिताला पाहून तिला हाक मारली, ताई. तिच्या मुखातून ताई ऐकून ती दचकली. तिच्या ताई बोलण्यामुळं तिची मेमरी परत आली आहे हे सिद्ध होत होतं. अंकिता घाबरत तिच्या जवळ गेली. तिने तिच्या गालांवर हात ठेवला आणि म्हणाली. सपना म्हणाली, ताई हे आपण कुठं आलोत? आपण तर फिरायला गेलो होतो ना. सपना इकडं तिकडं बघत म्हणाली. अंकिता तिच्या अशा बोलण्याने पूर्णपणे गोंधळून गेली होती. तिने डॉक्टरकडे पाहिलं. डॉक्टरने तिला डोळे मिटून इशारा केला आणि सपनाशी बोलू लागले. डॉक्टर म्हणाली, कशी आहेस बेटा? कुठं फिरायला गेले होता तुम्ही? मला सांगाल का? डॉक्टर नेहमीप्रमाणे बोबड्या बोलात तिच्याशी बोलत होते. सपना म्हणाली. त्यांचं तसं बोलणं ऐकून सपना हसू लागली. हे डॉक्टर असे का बोलतात ताई? बोबडे आहेत का? तिचं तसं बोलणं ऐकून डॉक्टर जरा लाजले. त्यांनी अंकिताला जरा बाजूला नेऊन विचारले, मी ज्या फिरण्याबद्दल बोलते ते तुम्हाला आठवतं का? हो डॉक्टर, मी काही वर्षांपूर्वी तिला तिच्या गावी पहिल्यांदा भेटले होते. त्यावेळी आम्ही गावात नदीवर फिरायला गेलो होतो. त्यानंतर मी तिला तिकडं मुंबईला घेऊन आले तेव्हाही आम्ही फिरायला गेलेलोच होतो, अंकिता सांगत होती. डॉक्टर म्हणाले, I C. याचा अर्थ तुम्हाला बघून तिच्या तुमच्या पहिल्या भेटीनंतरच्या काही आठवणी जागृत झालेल्याच आहेत. अंकिता म्हणाली, पहिल्या भेटीनंतरच्या म्हणजे अजूनही ती पूर्ण बरी नाही झालेली आहे का? डॉक्टर म्हणाले, सध्या तरी तसंच वाटतंय मला. कदाचित जसजशी ती आणखीन लोकांना भेटेल आणि आणखीन ओळखीच्या ठिकाणावर जाईल तशा तिच्या बाकी आठवणीही परत येऊ शकतात. फक्त एका गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यावंच लागेल. अंकिता म्हणाली, काळजी? कोणत्या गोष्टीची डॉक्टर? डॉक्टर म्हणाले, तिला कोणत्याही प्रकारची जोरजबरदस्ती करून काही आठवून घ्यायचं नाही आहे. त्याने ती मानसिकरित्या आणखीन कमकुवत होऊ शकते आणि तिला त्रासही होऊ शकतो. अंकिता म्हणाली, ठीक आहे डॉक्टर, मी सगळी काळजी घेईलच. असे म्हणून अंकिता सर्व सरकारी कारवाई पूर्ण करून सपनाला आपल्यासोबत घेऊन गेली. सपना पूर्णपणे त्या पहिल्या भेटींच्या भावनेतच होती. त्यामुळे ती पूर्ण रस्ताभर तिला ताई असं करूया, ताई तसं करूया, ताई चल ना परत समुद्रकिनारी जाऊया ना, अशा गोष्टी करत होती. अंकिता त्या आधीच्या सपनांवर खूप प्रेम करत असे. अगदी आता काही दिवसांपूर्वी सपना तिच्या घरी आली तेव्हाही ती खूपच आनंदित झाली होती. परंतु सोळंकेच्या बंगल्यात तिने जे काही अनुभवले ते तिच्यासाठी एक मोठा धक्काच होता. म्हणून आता सपनासोबत राहणे तिच्या आणि तिच्या मामीच्या जीवांसाठी धोक्याचेच होते. तिची मेमरी कोणत्याही क्षणी परत येऊ शकते आणि आता दिसणारी गोड सपना पुन्हा त्या राक्षसी अवतारात येऊ शकते. तरी यातून काही मार्ग निघेपर्यंत सपनाला आपल्यासोबत ठेवण्यावाचून तिच्याकडे काहीच पर्याय उरलेला नव्हता. खरं तर आणखीन एक दुविधा तिच्या मनात कधीपासून घर करून बसलेलीच होती. ती म्हणजे सपना आणि सीता या दोघी मायलेकीच सुमितला जेलमध्ये बाहेर काढू शकतात.
सीता तर हे करणे शक्य नाही, परंतु अंकिताने सपनाकडून तशी भाबडी अपेक्षा ठेवलेलीच होती. तिला हे चांगलंच ठाऊक होतं की हे फक्त एखादा चमत्कार घडला तरच शक्य आहे. सपनाच्या प्रश्नांना उत्तर देत ती घरी पोचली आणि तिला जे अपेक्षित होतं तेच घडलं. कुमुद सपनाला बघून बिथरली. खरं तर अंकितांबरोबर तिला बघून तिला मोठा धक्काच बसलेला होता. अंकिता असा मूर्खपणा कसा करू शकते याचा विचार करत असताना अंकिताने सपनाला सोफ्यांवर बसवून कुमुदला किचनमध्ये नेले आणि पूर्ण हकीकत समजावून सांगितलेली होती. आता कुमुदही अंकिताप्रमाणे डोक्यांवर टांगली तलवार घेतल्याप्रमाणे सपनाशी खोटं खोटं गोड बोलू लागली होती. हसत हसत तिघींनीही डिनर केला, ज्यात फक्त सपना अशी होती की जी खडखडून हसत होती आणि बाकी दोघी तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवूनच होत्या. कुमुद तर सपनाने साधा चम्मच जरी उचलला ना तरी दचकू लागली होती. शेवटी आता झोपण्याची वेळ झाली. सपनाला एकटं झोपायला सांगणंही अशक्यच होतं, परंतु तिला सोबत घेऊन झोपणं म्हणजे एखाद्या विषारी नागिनला सोबत घेऊन झोपण्यासारखंच झालं होतं. दोघी मामी भाचीने जरा विचार करून एक निष्कर्ष काढला. दोघींनी आडीपाळीने झोपायचं. दुसरी झोपली आहे तोपर्यंत पहिलीने डोळ्यात तेल घालून जागं राहायचं असं त्यांनी ठरवलेलंच होतं. अंकिताला रात्री जागण्याची सवय होती, त्यामुळे तिने आधी कुमुदला झोपायला सांगितले. सपना अर्थातच अंकिता जागी आहे तोपर्यंत काही झोपायचं नाव घेत नव्हती. तीही तिच्याबरोबर गप्पा मारत बसलेली होती. सपनाच्या आग्रहांवरून तिने एक रहस्यमयी कादंबरी वाचायला घेतली. ती वाचता वाचता मध्यरात्र उलटून गेली. अंकिताला आता झोप काही आवरेनाशी झाली. तिने हळू सपनाकडे पाहिलं तर सपना बसल्या बसल्या जागी डोळे मिटून शांतपणे पडलेली होती. हिला येथे असे झोपून द्यावं आणि स्वतः बेडरूमला कडी लावून आत मामीसोबत झोपून जावं असं तिने विचार केलेला होता. परंतु तिच्या छोट्याशा हालचालींकडे सपना पटकन जागी झाली. सपना म्हणाली, ताई कुठं चाललीस गं? गोष्ट वाच ना. अंकिता म्हणाली, अगं मला वाटलं तू झोपलीस म्हणून मी वाचणं बंद केलं होतं. सपना म्हणाली, हो माझा डोळा लागलेलाच आहे, आता नाही झोपणार मी, वाच ना तू ताई. अंकिता म्हणाली, नको आता नको, मलाही आता झोप आलेलीच आहे, चल आपण झोपून घेऊया. अंकिता आतून जरा घाबरलेलीच होती, परंतु त्या परिस्थितीतही ती सपनाला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न नक्कीच करत होती. सपना म्हणाली, ठीक आहे, पण उद्या पूर्ण वाचायची. हां. अंकिता म्हणाली, हो बाई नक्की वाचेल हां, चल जा तू बाथरूमला जाऊन ये. होकारमातिक मान हलवून सपना बाथरूममध्ये गेली. तेवढ्यातच अंकिताने घाईघाईत कुमुदला जाऊन उठवले. कुमुद दचकून जागी झाली. काय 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 झालं? कुमुद अचानक ओरडली. अंकिता म्हणाली, गप गप ओरडू नकोस, सपना आणि मी आता झोपते, तू उठून बस. कुमुद म्हणाली डोळे चोलत. कुमुद म्हणाली, अच्छा अच्छा ठीक आहे, आहे कुठं ती हडप?
सपना म्हणाली, कोण हळद? दरवाजातून आत येणारी सपना म्हणाली. दोघींना घाम फुटला. दोघी तिच्याकडे वळाल्या. कुमुद जागीच उठून बसली. ही कधी हल्ला करेल कोणी सांगू शकत नव्हते. त्यामुळे दोघी पूर्ण तयारीतच होत्या. अंकिता म्हणाली, हळक? कोण हळद? अगं हळद नाही, हॉटेल हॉटेल. मामी म्हणत होती उद्या हॉटेलमध्ये, म्हणजे मला कॅफेमध्ये जायचं आहे ना, ती विचारत होती. अंकिताने बात फिरवण्याचा प्रयत्न नक्कीच केला. हा कुमुदनेही घाबरत होकार मान हलवली. सपना म्हणाली, कॅफे? कोणता कॅफे? सपनाने चकित होऊन विचारले. सपनाची मेमरी खूप आधीच होती, त्यामुळे अंकिताचे कॅफे उघडायला आहे हे तिच्या लक्षात राहिले नव्हते. ही गोष्ट अंकिताला चटकन लक्षात आली. अंकिता म्हणाली, काही नाही, जाऊ दे ना, इतकं महत्त्वाचं नाही आहे, चल आपण झोपून घेऊया. अंकिता तिला हाताला पकडून बेडकडे घेऊन जाऊ लागली. त्याचवेळी कुमुद बेडवरून उठून बाहेरच्या दिशेने जाऊ लागली होती. सपना म्हणाली, मामी कुठं चालल्यात? कुमुद तिच्या प्रश्नाने बिथरून जागीच थांबली आणि हळूच मागे वळून अंकिताकडे बघू लागली. मी ती बाथरूमला चाललेली आहे मी, तू ये झोप जा. अंकिताने तिला समजावत बेडवर बसवले. कुमुद बेडरूमच्या बाहेर गेली आणि आत काय करावे याचा विचार करू लागली. अंकिता सपनाच्या सोबत बेडवर पडली, पण तिच्या डोळ्याला डोळा काही लागेनासा झाला. सपनाला झोपताना तिच्या आजीला किंवा आईला चिटकून झोपायची सवय होती, त्यामुळे तिने हळूच आपला एक हात आणि एक पाय अंकिताच्या अंगावर टाकला. एवढी अंकिताला ही गोष्ट आवडत असती, परंतु आज तिचा हा पाश तिला नाशपाश वाटत होता. अंकिताच्या हृदयाची धाकधूक वाढलेलीच होती. कधीही पाश तिच्या गळ्याभोवती फास म्हणून आवळला जाईल असे तिला वाटत होते. कुमुदने हळूच बेडरूमच्या दरवाजातून वाकून पाहिले तर सपना आपल्या पूर्ण शरीराचं ओझं अंकिताच्या शरीरावर टाकून गाढ झोपली गेली होती. अंकिता मात्र डोळे सताळ उघडे ठेवून एखाद्या बंधनात बांधल्यासारखी पडून होती. कुमुद हळूच तिच्या जवळ गेली. तिने नीट निरखून पाहिले. सपना अगदी घोरायला लागली होती. तिने अलगद सपनाचा हात अंकिताच्या शरीरावरून बाजूला केला. तिचा पायही उचलून तिने दुसऱ्या बाजूला ठेवला. अंकिताचा जीवात जीव आला. अंकिता लगेच बेडवरून उठली आणि बाहेर आली. कुमुद लागोपाठ तिच्या मागे आली. अंकिता किचनजवळ गेली आणि पिण्यासाठी एक ग्लास पाणी जगमधून घेऊ लागली होती. कुमुद म्हणाली, माझ्यानं तर हे सहन नाही व्हायचं बाई, तू हिला कुठे दुसरीकडे नेऊन ठेव. कुमुद अंकिताला म्हणाली. पाण्याचे 2-3 घोट पाठोपाठ घेऊन तोंडातलं पाणी गटकून अंकिता घाईघाईत म्हणाली, बरोबर बोलतेस तू. मला पण आता हिच्यासोबत एक क्षण पण थांबायला अगदी जीवावर आलेला आहे. दोघी घाबरल्या चेहऱ्याने एकमेकींचे सांत्वन करत होत्या. कुमुद अंकिताला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. तितक्यातच आवाज आला, ताई. दोघी एकदम घाबरल्याच होत्या. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.